सोलापूर विभागाच्या रेल्वे विकासासाठी नव्या दृष्टिकोनाची सुरुवात डीआरएम डॉ सुजित मिश्रा यांचे सोलापूर विकास मंचकडून स्वागत सोलापूर रेल्वे विभागाच्या भी विकासासाठी सहकार्याची हमी प्रवासी सुविधा नवीन मार्ग आणि शाश्वत पायाभूत सुविधांवर भर सोलापूर रेल्वे विभागाचे नवनियुक्त विभागीय रेल्वे व्यवस्थापक डीआरएम डॉ सुजित मिश्रा यांचे सोलापूर विकास मंचच्या वतीने स्वागत करण्यात आले सोलापूरच्या विकासासाठी रेल्वे विभागाच्या सहभागाचे महत्त्व अधोरेखित करत सोलापूर रेल्वे विभागाच्या सध्याच्या प्रकल्पांवर आणि आगामी योजना राबवण्यासाठी सकारात्मक चर्चा झाली सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा मिलिंद भोसले योगीन गुर्जर विजय कुंदन जाधव ॲड दत्तात्रय अंबुरे उदयशंकर चाकोते राजेंद्र बिराजदार अजित शहा आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते या बैठकीत सोलापूर रेल्वे विभागाच्या सर्वांगीण विकासासाठी काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली प्रवासी सुविधा सुधारणा सोलापूर रेल्वे स्थानक आणि इतर स्थानकांवर प्रवाशांसाठी जागतिक दर्जाच्या सुविधा उपलब्ध करून देणे रेल्वे जोडणी मजबूत करणे सोलापूरला अधिक शहरांशी जोडणाऱ्या नवीन मार्गांचे नियोजन आणि वेळापत्रक सुधारणा यावर भर शाश्वत पायाभूत विकास पर्यावरणपूरक उपाययोजना राबवून रेल्वे प्रकल्पांची अंमलबजावणी करणे सातत्यपूर्ण संवाद रेल्वे प्रकल्पांची प्रगती तपासण्यासाठी आणि समस्या सोडवण्यासाठी नियमित संवाद स्थापन करणे डीआरएम डॉ सुजीत मिश्रा यांनी सोलापूर रेल्वे विभागाच्या विकासासाठी सोलापूर विकास मंचने मांडलेल्या मुद्द्यांवर सकारात्मक प्रतिसाद देत सहकार्य करण्याचे आश्वासन दिले सोलापूर विकास मंचच्या वतीने मंचच्या सदस्यांनी सोलापूरकरांचे प्रतिनिधित्व करत डॉ सुजीत मिश्रा यांचा सन्मान केला या चर्चेने सोलापूरच्या रेल्वे विकासाला एक नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली सोलापूर विभागाच्या रेल्वे विकासासाठी प्रशासन आणि लोकसहभाग यांच्यातील हा सहकार्याचा नवीन अध्याय असल्याचे स्पष्टपणे जाणवले